अवघ्या 2 ते 3 महिन्यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होण्याची शक्यता असल्याने मुरबाड तालुक्यातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. मात्र मागील वर्षभरापासून जिल्हा परिषद निवडणूक लढविण्याची जोरदार तयारी केलेल्या मुरबाडच्या दिग्गज नेते पुढाऱ्यांचे जाहीर झालेल्या झेडपी आरक्षणामुळे उमेदवारीचे स्वप्न भंगले आहे. मुरबाड तालुक्यात पंचायत समिती 16 गण आणि जिल्हा परिषदेचे एकूण 8 गट असून त्यांची निवडणूक अवघ्या काही महिन्यांनी होणार आहे. जिल्हा परिषद गटांपैकी डोंगरनावे या गटात मागील पंचवार्षिकमध्ये भाजपाचे उल्हास बांगर हे निवडून आले होते. मात्र आता ह्या गटात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला हे आरक्षण पडल्याने भाजपातील एक मोठं नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या उल्हास बांगर यांची या गटातून निवडणूक लढविण्याची संधी हुकली आहे. आता पाहूया शिरवली जिल्हा परिषद गट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे राज्य उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांचे पुत्र प्रतीक हिंदूराव यांना ह्या गटातून निवडणूक लढवायची होती. त्यासाठी त्यांनी मागील 1.5 ते 2 वर्षांपासून या गटाकडे विशेष लक्ष देऊन निवडणूक लढविण्याची जोरदार तयारी दर्शवली होती. मात्र काही दिवसांपूर्वी शिरवली गटात अनुसूचित जमाती आरक्षण जाहीर झाल्याने प्रतीक हिंदूरावांचे या गटात जिल्हा परिषद लढविण्याचे स्वप्न भंगले आहे. आता पाहूया जिल्हा परिषद सरळगाव गट. या गटाकडे माजी पंचायत समिती सभापती आणि भाजपा पूर्व मंडळ मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक पवार हे याच गटातील असल्याकारणाने यावेळेस त्यांनी पंचायत समितीऐवजी जिल्हा परिषद निवडणूक लढविण्याचे ठरवले होते. तसे त्यांनी ते नियोजन आणि तयारी केली होती. मात्र सरळगाव झेडपी गटात सर्वसाधारण स्त्री हे आरक्षण पडल्याने दीपक पवार यांचे पंचायत समितीवरून जिल्हा परिषदेवर होणारे प्रमोशन तुर्तास तरी थांबले असल्याचे बोलले जात आहे. आता वळूया टोकावडे विभागाकडे. टोकावडे परिसरातील भाजपाचे वजनदार नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते अनिल घरत हे आणि त्यांच्या पत्नी ही मागील काळामध्ये मुरबाड पंचायत समितीवर निवडून आले असल्याने यंदा अनिल घरत यांनी वैशाखरे गटात आरक्षण पडल्यास जिल्हा परिषद निवडणूक लढवायची असे ठामपणे ठरवले होते. मात्र वैशाखरे जिल्हा परिषद गटात अनुसूचित जमाती स्त्री हे आरक्षण राहिल्याने घरत यांची या गटातून जिल्हा परिषद लढविण्याची इच्छा अपूर्णच राहिली. त्यात धसई जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण आरक्षण आहे, मात्र तेथे इच्छुकांची संख्या अधिक असल्याचे बोलले जात आहे. आता पाहूया जिल्हा परिषद गटांपैकी कुडोली हा जिल्हा परिषद गट. कुडोली या जिल्हा परिषद गटातून मुरबाडचे माजी आमदार गोटूराम पवार यांचे सुपुत्र आणि ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार हे मागील पंचवार्षिकला याच गटातून विजयी झाले होते. मुरबाड तालुक्यातील राजकीय क्षेत्रातील मोठं नेतृत्व म्हणून ओळख असलेले सुभाष पवार हे मात्र आरक्षणाच्या बाबतीत नक्कीच लकी ठरले असून कुडवली जिल्हा परिषद गटात नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण पडले असल्याने सुभाष पवारांचा या गटातून निवडणूक लढविण्याचा मार्ग सोपा झाला आहे. असो, अवघ्या काही महिन्यांवर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका आल्याने त्या त्या पक्षातील पक्षश्रेष्ठी याबाबत कशी मांडणी करतात या राजकीय गणिताकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आपण पाहतात लाईफ अस्मिता TV news, उमेद नव अस्तित्वाची.